सल्ला नामदेव शास्त्री नाही, शास्त्रीजींच्या याच्यात आहे.
काय होता सल्ला?
नामदेव शास्त्री हे अगाध ज्ञान असलेला माणूस.
हो आहे, मी विसरलोय तो म्हणून म्हटलं बोलले.
तो उद्याच्याला तुम्ही ते कुठून बी प्राप्त करा आणि तुमच्या टीव्हीवर लावा, माझ्या तोंडून वधू नका. त्यांना काय सल्ला देणार? त्यांचं नामचं चालूच आहे 1857 पासून, इथून पुढं बी चालूच राहील.
आता सल्ला द्यायचा आहे तुम्हाला, तर काय सल्ला द्याल पंकजा मुंडेंना?
कुणाला नाही, मी एवढा मोठा नाही. मी त्यांच्या वडिलांच्या बरोबर काम केलेलं आहे, त्यांच्याबरोबर सल्ला मी नाही देणार. त्यांना जे नामदेव शास्त्रींनी जो सल्ला दिला आहे भारजवाडीमध्ये, तोच सल्ला त्यांनी पाळावा अशी माझी विनंती.
हां, तो सल्ला आम्ही विसरलोय.
मी नाही सल्ला देऊ. सल्ला नामदेव शास्त्रींनी नाही, शास्त्रीजींच्या याच्यात आहे.
काय होता सल्ला?
नामदेव शास्त्री हे अगाध ज्ञान असलेला माणूस आहे.
हो आहे, मी विसरलोय तो म्हणून म्हटलं तो विसरलोय म्हणे, ते अहंकाराबद्दल काहीतरी बोलले.
तुम्ही ऐकलं तर उद्याच्याला तुम्ही ते कुठून बी प्राप्त करा आणि तुमच्या टीव्हीवर लावा, माझ्या तोंडून वधू नका.
बरं, धनंजय मुंडेंना काय सल्ला द्याल तुम्ही?
नाही, धनंजय मुंडे साहेबांना तेवढे ते जे पॉवर ऑफ अटर्नी जे तुम्ही अण्णांकडे दिली होती ती शक्यतो जेलमधून घेऊन कॅन्सल करून टाका आणि कॅन्सल करून स्वतःची बुद्धी वापरा, एवढाच माझा त्यांना सल्ला राहील.
ओके. भीमराव धोंडेंना काय सल्ला द्याल? आता तेच काय
ते माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, त्यांना सल्ला बिल्ला नाही देणार. त्यांना काय सल्ला देणार? त्यांचं नामचं चालूच आहे 1857 पासून, इथून पुढं बी चालूच राहील. तर त्यांना काय सल्ला देऊ? प्रचंड पैसा आहे त्यांच्याजवळ, संस्था आहेत, हे ते. आम्ही गरीब माणसं आहेत, आम्ही आपलं लोकांची कामं करून राहू लोकांमध्ये.
ओके. मनोज जरांगे यांच्यासाठी तुम्ही काय, तुमचा काय सल्ला असेल?
नाही दादा, त्यांच्या बाबतीमध्ये मी अजिबात काही बोलणार नाही. एक आजपर्यंत प्रामाणिक समाजासाठी आणि बऱ्याच माझं आज नाही आहे, मनोजदादा जरांगे पाटलांची माझी ओळख 2002 पासूनची, पण ते पहिल्यापासून समाजाच्या बाबतीत, समाजाच्या कामाच्या बाबतीत अतिशय प्रामाणिक असलेला माणूस ते. आता ते आहे थोडंसं एकदा टर्रीला लागलं की मग ते लागतंच, तसं आहे. परंतु त्यांचा जो भाव आहे ना तो समाजाच्या प्रती, त्याला तोड नाही. आणि ते आजही समाजाचं काल दैवत होतं, आज राहील. आणि राजकारणामध्ये न आल्यामुळं 100% सर्व पक्षीय समाजाचे लोक हे त्यांच्याबरोबर राहतात.
तुम्हाला ते दोन नावं आवडणार नाहीत, प्रकाश शेंडगे आणि लक्ष्मण हाके.
हे प्रकाश अण्णा चांगला माणूस आहे, माझे त्यांचे व्यक्तिगत काय वाद वगैरे नाही. प्रकाश अण्णांचं योगदान आहे, त्यांचे भाऊ रमेशजी, पण काय प्रकाश अण्णांच्या वडिलांचं योगदान या महाराष्ट्रासाठी खूप मोठं आहे.
शिवाजीराव शेंडगे.
शिवाजीराव शेंडगे साहेबांनी खूप चांगलं काम केलेलं आहे शिवाजीराव शेंडगे साहेबांनी. ते भाऊचा धक्का असो, त्याच्यानंतर दुग्ध विकासाची जी क्रांती झाली त्यावेळेस शिवाजीराव शेंडगे साहेबांनी खूप मोठं काम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं प्रकाश अण्णासुद्धा यशवंत सेनेच्या माध्यमातून बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये फिरले, पण गेल्या काही दिवसापासून त्यांचंही काहीतरी चुकतं आहे असं मला वाटतं. त्यांना माझा सल्ला राहील की तुम्ही आम्ही ते एकत्र बसूनही तो विषय मिटू शकतो, सॉर्ट आउट होऊ शकतो प्रकाश अण्णाचा आणि माझा.